परळी वैजनाथ येथील युवा प्रतिष्ठित व्यापारी अमोल विकासराव डुबे यांचे अपहरण करून त्यांना 2 कोटी रुपयांची मागणी करण्यात आली. त्यानंतर काही रक्कम त्यांनी अपहरणकर्त्यांना दिल्यानंतर अंबाजोगाई रस्त्यावरील घाटात त्यांना सोडून देण्यात आले होते. या घटनेने खळबळ उडाली असून या ठिकाणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात 4 ते 5 अपहरणकर्त्यांनी अमोल डुबे यांचे अपहरण केले होते व त्यांच्याकडून काही रक्कम घेतल्यानंतर त्यांना रस्त्यात सोडून देण्यात आले. या ठिकाणी अपहरण कशा पद्धतीने झाले हे सर्व CCTVमध्ये कैद झाले आहे. बघा, अपहरणकर्त्यांनी अमोल डुबेंना कसे उचलले. उपलब्ध झालेल्या CCTV फुटेजमध्ये बराच वेळ एक कार या दुकानाच्या समोर उभी असलेले दिसते. या ठिकाणी या कारमध्येच हे अपहरणकर्ते असल्याचे दिसून येते. ज्यावेळी अमोल डुबे हे आपल्या मोटरसायकलवरून दुकानाच्या बाहेर येतात आणि समोर ही कार चालू झाल्याचे दिसते. या कारला ओव्हरटेक करून पाठीमागून अमोल डुबे आपली मोटरसायकल घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळी गाडी आडवी लावली जाते आणि अमोल डुबे यांची गाडी त्याच वेळेला खाली पडते. खाली पडल्यानंतर अमोल डुबे यांच्याकडे 2 जण जातात व त्यांच्या गचांडीला पकडून त्यांना खाली पाडलेले त्याच पद्धतीनं उचलतात आणि त्या कारमध्ये घालतात व ही कार सुसाट वेगाने निघून जाते. अशा पद्धतीचे हे CCTV footage आपल्याला बघायला मिळत आहे.